प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
भारतीय चलनातील पाचशे रुपयांच्या बनावट नोटा विक्री करणाऱ्या तीन संशयित आरोपींना भिवंडी गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई करत ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून तब्बल पंचेचाळीस लाख पन्नास हजार रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. सूरज तानाजी शेंडे, भरत वाळकू सासे आणि स्वप्नील जगदीश पाटील असे या संशयित आरोपींचे नावे असून त्यांच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता अधिनियम एकशे अठ्ठ्याहत्तर एक, एकशे ऐंशीचा तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोना सोनवणे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार कॅफे मखदुमिया जवळ काही इसम बनावट नोटा खऱ्या नोटांशी अदलाबदल करण्यासाठी येत असल्याची माहिती मिळाली होती. या अनुषंगाने पोलिसांनी सापळा रचून त्यांचे साथीदार रामदास शालीन दळवी, विजय सुदाम कर्णेकर, शेखर रामदास बत्तीन अशा एकूण सहा आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी वैभव बगाडे, भिवंडी.
A P I Mali, A P I Kedar आणि पी एस आय पाटील यांच्या टीमला गोपनीय माहिती मिळाली होती की तीन मे रोजी अवचितपाडा भिवंडी या ठिकाणी काही इसम भारतीय चलनाच्या नकली नोटा घेऊन विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगानं युनिट दोनच्या अधिकाऱ्यांनी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्या अनुषंगानं सुरुवातीला तीन आरोपींना, संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे भारतीय चलनाच्या बनावट नोटा अंदाजे तीस लाखाच्या आपल्याला मिळून आल्या. त्या अनुषंगानं कायदेशीर कारवाई केली. त्याचबरोबर त्या तपासामध्ये पुढं आपण मुख्य आरोपीचा कार्यालयाचा, घराचा वगैरे आपण सर्च घेतला, शोध घेतला. त्या अनुषंगानं पुढं आपल्याला अधिक बनावट चलनी नोटा मिळून आल्या. एकूण आतापर्यंत आपल्याला पंचेचाळीस लाख पन्नास हजाराच्या बनावट चलनी नोटा तपासामध्ये मिळून आलेल्या आहेत. सध्या आपल्या ताब्यामध्ये एकूण सहा आरोपी आहेत. सूरज तानाजी शेंडे, भरत सासे, स्वप्नील पाटील, रामदास दळवी, विजय कर्णेकर, शेखर बत्तीन हे सर्व राहणारे भिवंडीतील आहेत. हे अवचितपाडा येथे येथे भारतीय चलनाच्या बनावट नोटा घेऊन येणार होते. त्या अनुषंगाने आपण ही कायदेशीर कारवाई केलेली आहे. तपासामध्ये आपण हे सदरचे आरोपी हे बनावट नोटा कुठे छापत होते, कशा पद्धतीने ते ते छपाई करत होते, ते कुणाला विकणार होते किंवा या बनावट नोटांचा आज अजून कुठल्या दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्याचा वापर करणार होते का, या अनुषंगाने आपण अधिक तपास करत आहे.
अ, सध्या त्याचा तपास सुरू आहे. आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यांच्याकडून आतापर्यंत आपल्याला जो मुख्य अ, आरोपी आहे रामदास दळवी, याचं ट्रान्सपोर्टचं ऑफिस आहे भिवंडीमध्ये. त्याच्या कार्यालयातून आपल्याला छपाईसाठी लागणारे जे लॅपटॉप आहे, प्रिंटर आहे, पेपर कटिंग मशीन आहे आणि इतर साहित्य असं आपण तपासामध्ये सध्या जप्त केलेलं आहे.
तरी ट्रान्सपोर्ट ऑफिसमध्ये तयार करत
सध्या प्राथमिक चौकशीमध्ये ते ट्रान्सपोर्ट ऑफिसमध्ये हे साहित्य मिळालेलं आहे, परंतु ह्याचे मोठ्या प्रमाणामध्ये छपाई अजून कुठं ते करत होते का, त्या अनुषंगाने आपण त्यांचा पोलीस कस्टडीमध्ये अधिक तपास करत आहोत.
किती आरोपी असतात?
सध्या सहा आरोपी आपल्या अटकेमध्ये आहेत.
आणि कुठे वितरण करायचे? वितरण कुठे करायचे?
वितरण ते भिवंडीलाच एका इसमाला अ, नोटा विक्रीसाठी देणार होते अशी आपल्याला माहिती होती. त्या अनुषंगाने आपण त्यांच्या अ, सापळा कारवाई आयोजित करून त्यांना ताब्यात घेतलं.